आता बीड आणि हे उंच खडक, म्हटलं एवढं मोठं 350 किलोमीटरचं अंतर कसं गाठायचं? तर की अण्णा म्हणजे आपल्यातला माणूस आहे, अण्णा म्हणजे आपल्यातला माणूस आहे. त्यांचं जगावेगळं काही नसतं का, फार काही प्रोटोकॉल असतो वगैरे वगैरे अजिबात नाही. आणि 100% मी अण्णांना आणायची जबाबदारी घेतो आणि जसं ठरलं त्याप्रमाणे अण्णा आपल्यामध्ये आले, म्हणून मी त्यांचे मनापासून मनापर्यंत आभार मानतो. तो संघर्षमय व्यक्तींचा सन्मान एका संघर्षमय व्यक्तीच्याच हातून व्हावा हा आमचा मानस होता आणि म्हणून अण्णा आम्ही तुम्हाला श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण इथे बसलेलो आहोत. आणि ज्या ज्या मान्यवरांना वाटत होतं की आपल्या भूमीमध्ये आदरणीय सुरेश अण्णा धस आले पाहिजे, आणि मी पहिले त्या व्यक्तीचे आभार मानतो जे गडचिरोलीमध्ये पोलीस उपअधीक्षक आहेत, ते म्हणजे विनोद चव्हाण, आणि दुसरे आहेत पोलीस अधीक्षक आहेत, पोलीस आयुक्त आहेत बजरंग बनसोडे सर, आणि दोन्ही यांच्या कुटुंबातले आहेत. मला जेव्हा आमची एक बैठक बसली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की कोणाला आणायचं, तर सगळ्यात पहिले नाव तरुणांच्या तोंडातून आलं असेल तर सुरेश अण्णा धस. आता बीड आणि हे उंच खडक, म्हटलं एवढं मोठं 350 किलोमीटरचं अंतर कसं गाठायचं? तर देवाच्या कृपेने, श्री सद्गुरू यशवंत बापाच्या कृपेने 16 वर्ष पत्रकारितेमध्ये गेले आणि मला महाराष्ट्र शासनाचा आदर्श पत्रकारिता पुरस्कार आहे. आणि त्या दरम्यान माझे collector, SP, DYSP, API, PI यांची बऱ्यापैकी ओळख आहे, म्हणजे महाराष्ट्रात जवळजवळ सगळीकडे. आणि त्या पहिल्याच वेळेला मी आदरणीय चव्हाण साहेबांना फोन केला आणि त्यांनी सांगितलं की अण्णा म्हणजे आपल्यातला माणूस आहे, अण्णा म्हणजे आपल्यातला माणूस आहे. त्यांचं जगावेगळं काही नसतं का, फार काही प्रोटोकॉल असतो वगैरे वगैरे अजिबात नाही. आणि 100% मी अण्णांना आणायची जबाबदारी घेतो आणि जसं ठरलं त्याप्रमाणे अण्णा आपल्यामध्ये आले, म्हणून मी त्यांचे मनापासून मनापर्यंत आभार मानतो. खरं तर मी अण्णांना सांगू इच्छितो की मला त्यांनी एकदा दुपारी माझा फोन झाला आणि त्यांनी माझ्याजवळ जवळजवळ 20 एक मिनिटं चर्चा केली. तर त्यांनी मला विचारलं की मीच का? तर अण्णा, आमच्या गावात संतोष देशमुखची जी हत्या झाली त्यानंतर जो आमच्या गावामध्ये अवेअरनेस आला तरुणांमध्ये, आणि त्यानंतर सगळ्यात जास्त जर त्या संतोष देशमुख भाऊंना जर न्याय देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते अण्णांनी केलेलं आहे. अरे न्यायालय न्याय देईल तेव्हा देईल, पण खऱ्या अर्थाने जर तो न्याय द्यायचं काम केलं असेल तर आमच्या अण्णांनी केलेलं आहे. आणि ही जी जर कदाचित कदाचित हा पुरत हे जे काही न्याय आहे किंवा हा जो काही गुन्हा आहे हा दडपला पण गेला असता, पण खऱ्या अर्थाने अण्णांनी आमदारकीची सुद्धा पर्वा केली नाही, सरकार माझा याची सुद्धा पर्वा केली नाही, किंवा मला कोणतं प्रशासन माझ्यावर दबाव आणि किंवा माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करील ही सुद्धा पर्वा केली नाही. अण्णांनी 24 तास रात्रंदिवस एकत्र करून हा संतोष भाऊ देशमुखांचा लढा चालू ठेवला आणि म्हणून आज तो अट्टल गुन्हेगार वाल्मिक कराड आज जेलमध्ये. अण्णा, मी तुम्हाला सांगतो, आमच्या गावात सुद्धा मला प्रचंड त्रास होतोय. मला सुद्धा तुझा संतोष देशमुख करू अशा धमक्या आल्या अण्णा, मी त्या दिवशीच गुन्हा दाखल केला आहे. जोपर्यंत अण्णासारखे माणसं माझ्या पाठीशी उभे आहेत तोपर्यंत सागर शिंदे घाबरत नसतो. मेलो तरी चालेल, पण श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या कृपेने मी जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी चांगलं काम करेल. अण्णा, मी तुम्हाला समोर जी शाळा दिसते ही ISO मानांकनची न्यायालयाने मानांकन दिलेली शाळा आहे. तुम्हाला सांगतो अण्णा, याला महाराष्ट्र मुख्यमंत्री शाळा, माझी शाळा सुंदर शाळा, महाराष्ट्रातलं पहिलं पहिलं बक्षीस आहे. आणि आंतरराष्ट्रीय शाळेवरती तीनच शाळा निवडल्या अण्णा, एक आपली बीडची आहे, एक यवतमाळची आहे आणि ही उंच खडकची आहे. ही बंद पडलेली शाळा अण्णा मी अतिशय कष्टाने उभी केली आणि मी एकट्याने नाही केली अण्णा, या गावातल्या तरुणांनी मला साथ दिली. या गावामधले गॅदरिंग अण्णा, तेवढे माणसं इथं दिसतात, अशीच काही माणसं, बरीचशी माणसं पहिल्यांदा गॅदरिंग इथली अण्णा भरपूर माणसांनी मला सपोर्ट केलेला आहे. असे अनेक कामं सांगता येतील की जी तुम्ही मला माझ्या पाठीशी उभे राहतात आणि मला सपोर्ट करतात. दुसरी गोष्ट, भाऊंना देखील मी आभार मानतो. ज्या वेळेला भाऊ अकोल्यात उंच खडकमध्ये आले होते त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की भाऊ, तुम्हाला अध्यक्ष पदाची तुम्हाला धुरा सांभाळावी लागेल आणि जर कदाचित माझ्या विनंतीला मान देऊन जर साहेब आले नाही तर तुम्हाला फोन करावा लागेल. भाऊंनी सुद्धा तेवढ्या मोठ्या मनाने आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल देखील मी धन्यवाद करतो. मला अजून एक गोष्ट सांगायची, ज्या वेळेला मी अण्णांबरोबर संपर्कात होतो त्यावेळेला त्यांच्या PN बरोबर किंवा माझे 120 पेक्षा जास्त फोन असतील साहेब, 120 पेक्षा जास्त. दुसरं, अण्णांच्या मोबाईलवरती जर चेक केलं तर माझे 70 पेक्षा जास्त फोन असतील. पण मी चिकाटी सोडली नाही, कारण तुम्हा सगळ्यांना वाटत होतं का जो देशाला किंवा जो एखाद्या पीडित व्यक्तीला न्याय देऊ शकतो तो माणूस आपल्याला संघर्ष योद्धा म्हणून आणायचा आहे आणि म्हणून मी माझी चिकाटी सोडली नाही. आज तो रिझल्ट आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. बोलण्यासारखं मला बोलण्यासारखं भरपूर आहे, पण तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो अण्णा, आमच्या गावात काही यात्रा होत नव्हती असं काही नाही. आमच्या गावात यात्रा होती, काठीची मिरवणूक दिसती. आमचे आदरणीय प्रताप अण्णा देशमुख असतील किंवा भाऊमामा खरात असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणूक निघत असते अण्णा. पण या वेळेला आम्ही फार मोठं स्वरूप दिलंय. या वेळेला आम्ही हगामा भरवला अण्णा, जवळजवळ 200 पेक्षा जास्त कुस्ती करणारे माणसं पैलवान तिथं आलेले होते. त्याचबरोबर इथून तिथून आपण सगळं मंदिरांवरती रोषणाई केलेली. आज ना ज्या ज्या मुलं, जे जे माणसं गावातून बाहेर गेलेली आहेत, ज्यांनी गावाचं नाव रोशन केले, आज त्या माणसांचा सन्मान करतोय आपण. जे जे माणसं आतापर्यंत UPSC MPSC झाली, या माणसांचा देखील आपण सन्मान करतोय. उभ्या आयुष्यात माणसांना एक रुपयाचा सुद्धा कधी मुलायचा मिळाला नाही किंवा त्यांच्या अंगावरती शाल पडली नाही अण्णा, त्या माणसांचा आम्ही सन्मान करतोय. आणि म्हणून तो संघर्षमय व्यक्तींचा सन्मान एका संघर्षमय व्यक्तीच्या हातून व्हावा हा आमचा मानस होता आणि म्हणून अण्णा आम्ही तुम्हाला नियुक्त इथं विनंती करून बोलवले आहे. मी फारसं काही लांबात जात नाही, पण मी तुम्हा सगळ्यांचं आभार मानतो आणि विशेषतः अण्णांचं देखील फार आभार मानतो की आपण इथपर्यंत आला. दुसरी अजून शेवटची गोष्ट सांगतो, आदरणीय अमोल भाऊ खताळ हे अतिशय चांगल्या मताने आणि फरकाने निवडून येऊन एक चांगला नवा इतिहास घडवलेला आहे. मी त्यांना विनंती केली, अण्णा येत आहेत आणि तुम्हाला सुद्धा यावं लागेल. त्यावेळेला ते मला एवढंच म्हटले, अनेकांचे आका त्यांच्या पुढे गप्प बसतात आणि आम्ही यायचं म्हटल्यावरती थोडंसं आम्हाला कमीपणा वाटतो. म्हणलं नाही नाही, अजिबात नाही, असं करू नका, आमच्या विनंतीला मान द्या, त्यांच्या सन्मानाला मान द्या आणि तुम्ही या. येत्या 2, 3, 4 किंवा 5-10 मिनिटामध्ये अमोलभाऊ खताळ यांचं देखील इथे आगमन होतंय. या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो आणि ज्या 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 आयोजकांनी प्रचंड कष्ट केलेले अण्णा, प्रचंड कष्ट, ज्यांची ज्यांची परिस्थिती नाही त्यांनी त्यांनी सुद्धा अण्णा हजारो रुपये, 5000 रुपये, 500 रुपये, 100 रुपये कवायना दिलेले, त्या सगळ्या देणगीदारांचं मी आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण आणि प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.